नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे डब्यासाठी साध्या सोप्या पद्धतीने बीन्स बीन्सची भाजी. तर इथं बघा, मी दोनशे ग्राम हे बीन्स घेतलेले. त्यानंतर आपल्याला त्यासाठी लागणारे हिरव्या मिरच्या घेतल्यात मी दहा ते बारा, तिखट आणि कमी तिखट अशा मिळून मिरच्या घेतल्यात. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण आपल्याला भाजी हिरव्या मिरची बनवायची. त्यानंतर शेंगदाणे लागणारे आपल्याला अर्धा कप, ते भाजून घेतलेले आहेत मी. त्यानंतर अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर, फोडणीसाठी तेल आणि थोडंसं आपल्याला इथं पाणी लागणार आहे. जे बीन्स आहेत हे आपण हातानेच असे तोडून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे तोडून घ्यायचे. याला शिरा वगैरे काही जास्त नसतात, असेल तेवढे आपण इथं काढून टाकूया. तर अशा पद्धतीने ह्याला आपण हातानेच मोडून घेणार आहे. जशी गवारी मोडून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मोडून घ्यायचे.
शकता भाजीचे आपण छान असे तुकडे करून घेतलेत शेंग्याचे, हाताने तुकडे केलेत. त्याच्या शिरा आपण पूर्ण काढून घेतलेल्या आहेत. तर इथं बघू शकता शेंग आपण हाताने मोडून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा असा आबडधोबड शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आपला तयार झालेला आहे आता. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला इथं मिरच्या, लसूण आणि थोडंसं जिरं असं आपल्याला इथं वाटून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं मिरची, जिरे आणि लसणाचं वाटण तयार झालेलं आहे. कढई ठेवली आपण, कढईमध्ये एक पळी आपण इथं तेल घालून घेतले. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये पाव चमचा जिरं, थोडासा आपण हिंग टाकून घेतोय. जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आपण जे मिरचीचं वाटण केले ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे टाका. तर इथं दीड चमचा मी वाटण टाकून घेतलेले आहे. वाटण चांगलं तेलावर आपल्याला हे परतून घ्यायचे. तर लसणाचा उग्रवास जाईपर्यंत आपल्याला हे वाटण आहे ते चांगलं परतून घ्यायचंय. त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकल्यानंतर परत एक मिनिट चांगलं परतून घ्यायचे आपल्याला. तर इथं बघू शकता आपली फोडणी आहे ती छान अशी तयार झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण ही शेंग स्वच्छ धुवून घेतली आणि ती टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया.
तर आपण कच्चीच शेंग इथं तयार करतोय, आपण उकडून घेतलेली नाहीये. तर शेंग चांगली आपल्याला इथं तेलावर परतून घ्यायची. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक दोन तीन मिनिटं झाकण घालून घ्यायचं. दोन तीन मिनिटांनंतर आपण ही शेंग पुन्हा एकदा चांगली हलवून घेऊया. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेते. कोथिंबीर घालून पुन्हा शेंग आपण वर खाली करून घेऊया आणि पुन्हा एकदा त्याच्यावर आपण एक पाच मिनिटं झाकण घालून घेऊया. पाच मिनिटं झालेत, पुन्हा शेंग आपण इथं बघूया. तर बघा इथं थोडीफार शेंग आपली छान तेलावर शिजलेली आहे. तर इथं बघू शकता थोडीफार शेंग आपली इथं शिजलेली आहे. अजून पाच मिनिटं तरी आपल्याला ही शेंग चांगली परतून घ्यायची. तर फक्त वाफेवर आपण ही भाजी तयार करतोय. तर इथं बघू शकता तुम्ही. आता पुन्हा एकदा आपण पाच मिनिटं झाकण टाकून ठेवलं होतं. त्यानंतर आपण ह्याच्यावर शेंगदाण्याचा थोडासा कूट घालून घेतलाय. साधारण दोन चमचे फक्त शेंगदाण्याचा कूट आपण इथं वापरलाय. कूट पण आपण इथं जास्त टाकणार नाहीये. अगदी जरी तुम्ही शेंगदाण्याचा कूट नाही टाकला तरी हिरव्या मिरचीची शेंग खूप भारी लागते. तर इथं बघू शकता शेंग आपली तयार झालेली. नुसती तेलावर आणि वाफेवर आपण ही शेंगची भाजी शिजवून केलेली आहे. आता पुन्हा एक दोन मिनिटं झाकण टाकून बघूया. आता शेंग आपली पूर्णपणे शिजलेली आणि आपली भाजी तयार झालेली इथं बघू शकता. तर छान अशी डब्यासाठी सुंदर आपण ही अगदी फक्त वाफेवर ही भाजी बनवलेली आहे. एक आता वाटीमध्ये इथं बघा मी घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही डब्यासाठी किंवा कुठेही प्रवासात जाण्यासाठी अगदी पाणी न टाकता फक्त आपण ही तेलावर भाजी तयार केलेली. तेलावरची भाजी ही खूप सुंदर लागते आणि पटकन शिजल्या जाते. अशा पद्धतीची तुम्ही ही भाजी बनवून बघा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.